व्हावं असं बिहारच्या जनतेला वाटलं. आणि या घडीची महत्वाची एक बातमी आपल्या हाती येते बिहारच्या यादवीतली. भाजप मुख्यालयात संध्याकाळी जल्लोष केला जाणार आहे. विजय सेलिब्रेशन, जेवढा मोठा विजय तेवढं मोठं सेलिब्रेशन. पंतप्रधान नरेंद्र मोदी संध्याकाळी 6 वाजता भाजपच्या मुख्यालयात पोहोचतील आणि भाजप मुख्यालयामध्ये संध्याकाळी या विजयाचा जल्लोष केला जाईल. स्वाभाविक आहे, भाजप ज्या प्रकारे मुसंडी मारलेली आहे भाजपनं बिहारच्या राजकारणामध्ये, निश्चितपणे भाजपसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे. भाजपच्या केडरसाठी, भाजपच्या जवळपास इतर राज्यातले सुद्धा केडर बिहारच्या या मिशनवरती होतं, या कुरुक्षेत्रावरती होतं आणि त्यामुळे संघटनात्मकरित्या सुद्धा बळकटी देणारा, मनोबल वाढवणारा हा विजय भाजपच्यासाठी आहे, एनडीएच्या सगळ्या घटक पक्षांच्यासाठी आहे. पण जसा तो त्यांच्यासाठी ऊर्जा देणारा, तसाच विरोधकांसाठी मात्र निश्चितपणे आत्मचिंतन करायला लावणारा हा पराभव म्हणावा लागेल, ज्या प्रकारे बिहारच्या जनतेनं हा कौल दिलेला आहे.
पानी ला ला के कितना हम ई बार घर घर नौकरी देंगे, वो झूठ फेल हो गया।
200 जागांपर्यंत जाणं एनडीएचं हे निश्चितपणे एक सुनामी म्हणावी लागेल, मतांची ही सुनामी आहे.
बोले बिहार के डेवलप करेंगे, वो झूठ फेल हो गया।
खरं तर त्याच्याबद्दलचे आरोप प्रत्यारोप हे सगळे होत आले, पण या सगळ्या यशामध्ये जो फॉर्म्युला सत्ताधाऱ्यांना सापडला मध्य प्रदेशमध्ये, जो फॉर्म्युला सापडला महाराष्ट्रामध्ये, अगदी त्याच फॉर्म्युल्याच्या बळावरती लाडक्या बहिणींनी तिथं सत्तेमध्ये पोहोचवण्याचं काम एनडीए सरकारला केलेलं आहे, nitish kumar यांच्या नेतृत्वातल्या सरकारला केलेलं आहे.
एड़ी तो फेल हो गया। SIR ला के चुनाव आयोग हमारा सारा भाईजान टोपी जान का वोट काट दिया। फिर भी nitish kumar हम दम धरिए, बहुत आप विकास कर लीजिए, हमारा सरकार बनने दीजिए, हम बिहार में कट्टा का फैक्ट्री खोलेंगे, बिहार को डेवलप करेंगे। बहुत आप विकास कर रहे हैं नीतीश जी, का जरूरत है नालंदा विश्वविद्यालय, महिला का रोजगार।
लोकांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे आणि ज्या जुन्या आठवणी होत्या त्या आठवणी जंगलराजच्या सातत्यानं सत्ताधाऱ्यांकडून आठवण करून दिली जात होती, एक भीती दाखवली जात होती, त्याला एक प्रकारचा प्रतिसाद जनतेनं दिलाय का हा प्रश्न सुद्धा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संध्याकाळी 6 वाजता जल्लोष करणार आहेत, सहभागी होणार आहेत त्या जल्लोषामध्ये. भाजपच्या मुख्यालयामध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे आणि स्वाभाविक आहे, भाजप ज्या प्रकारे जे घोडदौड सुरू आहे भाजपची, एकानंतर एक राज्य जिंकण्याची, काही दिवसापूर्वी त्यांनी दिल्ली जिंकलं, त्याच्या नंतर आता पुन्हा बिहार जिंकलेला आहे, आधी महाराष्ट्र जिंकलं, तर त्याच्या आधी हरियाणा जिंकलं, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात हे जी प्रमुख राज्य आहेत, ही प्रमुख राज्य भाजपनं आपल्या खिशात घातलेली आहेत आणि त्यामुळे एक प्रकारे भाजपचं नेतृत्व, भाजपच्या संघटनात्मक बांधणीचं हे यश आणि त्याचबरोबर सातत्यानं पक्षाच्या बांधणीवर काम करणाऱ्या त्या नेतृत्वाचं सुद्धा संघटनात्मक यश मानलं जात आहे. आणि या सगळ्या यशाचे मानकरी अर्थातच भाजपच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, अमित शाह आहेत, ज्यांच्या रणनीतीनं आज बिहार जिंकण्यामध्ये भाजपला यश आलेलं आहे. पण भाजपच्या सोबतीनं आपल्याला या सगळ्या विजयाचं श्रेय द्यावं लागेल ते म्हणजे nitish kumar.